नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी खुशखबर आहे. पोलीस भरतीचा अर्ज करण्यासाठी अजून 7 दिवसाची वाढ देण्यात आली आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकता, अर्ज भरण्यासाठी उरलेला अवधी हा 7 दिवस 5 तास 56 मिनिटे दाखवत आहे. म्हणजे अजून 7 दिवसासाठी पोलीस भरतीचा फॉर्म भरू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचे कोणाचे अजून फॉर्म भरण्याचे बाकी आहेत ते या 7 दिवसामध्ये अर्ज करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता, अर्ज सुरू होण्याची तारीख ही 29/10/2025 होती आणि अर्ज बंद होण्याची तारीख ही 30/11/2025 होती, पण ती आता वाढवून अर्ज बंद होण्याची तारीख ही 7/12/2025 करण्यात आली आहे आणि ऑनलाईन फीस भरण्याची तारीख ही 10/12/2025 रात्री 12 वाजेपर्यंत करण्यात आली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता उद्यापासून आपण परत कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले त्याचे अपडेट आपण या चॅनलवरती चालू ठेवणार आहोत. त्यामुळे ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचे कोणाचे फॉर्म भरायचे बाकी असतील त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा आणि थोडं फॉर्म भरताना थोडा विचारपूर्वक फॉर्म भरा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.